नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असा अभंग म्हणणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, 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 पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन. पोळी ताजी अथवा शिळी, पोळी ताजी अथवा शिळी, देवा देई भुकेच्या वेळी, देवा देई भुकेच्या वेळी. लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन. वस्त्र नवे अथवा जुने, वस्त्र नवे अथवा जुने, देवा देई अंग भरून, देवा देई अंग भरून. लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन, पोटा पुरत देई देवा लई नाही मागन.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता, नको नको पाया परता, नको नको पाया परता. लई नाही मागणं, लई नाही मागणं, लई नाही मागणं, लई नाही मागणं. पोटा पुरत देई देवा लई नाही मागणं, पोटा पुरत देई देवा लई नाही मागणं, पोटा पुरत देई देवा लई नाही मागणं, लई नाही मागणं, लई नाही मागणं. धन्यवाद.